Shirdi नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी नगराध्यक्षा सुमित्रा काकी कोते आणि साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने शिर्डी येथील किमया गार्डन येथे सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचा पंचवीसवा रौप्य महोत्सव मोठ्या जल्लोषात पार पडलाय. यावर्षी पासष्ट वधूवर या विवाह सोहळ्यात विवाहबद्ध झाले असून आजपर्यंत दोन हजार चारशे पासष्ट विवाह लावण्याचा हा विक्रम असून ही चळवळ राज्यातील प्रथम सामाजिक चळवळ असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. हा शाही विवाह सोहळा राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला असून याप्रसंगी साधू संत, महंत, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी नववधूवरांना आशीर्वाद दिले. या पंचवीसव्या रौप्य महोत्सव विवाह सोहळ्याप्रसंगी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते म्हणाले की,
आता पंचवीस वर्ष होत आहेत, एवढ्या सगळ्या मुलींचं आज तुम्ही कन्यादान केलं आतापर्यंत, काय समाधान आणि काय आनंद देखील?
खरं म्हणजे बाबांच्या पुण्यनगरीमध्ये दोन हजार एकपासून सामुदायिक विवाह सोहळ्याची सुरुवात केली. आत्तापर्यंत साधारण चौदाशे पन्नास मुलींचे लग्न या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये झालेलं आहे. हिची संकल्पना अशी होती का आमच्या मातोश्री वत्सलाबाई गोविंदराव कोते पाटील यांनी सांगितलं का सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना काही आधार पाहिजे, म्हणून आम्ही हा सामुदायिक विवाह सोहळ्याचा संकल्प डोळ्यासमोर ठेवला. आणि ह्या संकल्प डोळ्यासमोर ठेवत असताना याच्यामध्ये बौद्ध असतील, मुस्लिम असतील, आंतरजातीय असतील, हिंदू पद्धतीने अशा प्रकारचे चोवीसशे पन्नास लग्न या सामुदायिक सोहळ्यामध्ये आत्तापर्यंत पार पडलेलं आहे. यावर्षी साधारण पासष्ट लग्न या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आहे. एक आनंद एवढाच आहे की ह्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये ज्या मुलामुलींचे लग्न झाले त्यांच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर जे हसू आहे त्याचं समाधान ह्या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून आमच्या कुटुंबाला लाभलं, सिटी ग्रामस्थांना लाभलं. आणि विशेषतः म्हणजे ह्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये काम करत असताना हा सामुदायिक विवाह सोहळा आपला नसून एक चळवळ सुरू झाली आणि ह्या चळवळीला खऱ्या अर्थाने आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी सहकार्य केल्यामुळं हा सामुदायिक सोहळा वेगवेगळ्या उंचीवर नेण्याचं काम सातत्याने झालेलं आहे. आणि सामुदायिक विवाह सोहळा करत असताना हे आपल्या कुटुंबातलं लग्न आहे, ह्या आपल्या मुलींचं लग्न आहे, आपल्या मुलांचं लग्न आहे, अशा प्रकारचं साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट, कोते परिवार, शिर्डी ग्रामस्थ हे सगळेजण मिळून करतात. खरं म्हणजे या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न करण्याचं दुसरे कारण म्हणजे मला दोन मुलं आहे आणि मुली नाही आहे. तर मुलींचं खऱ्या अर्थाने पाहिजे होतं, पण मुली नसल्यामुळं ह्याच मुली समजून आम्ही सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये या आपल्या घरच्या मुली समजून त्यांचं सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न पार करतो. आणि सगळ्यात आनंदाची बाबत म्हणजे हा शाही सामुदायिक विवाह सोहळा आहे. कुठल्या प्रकारचं मुला मुलींना वधूवरांना कुठल्या प्रकारचं अंतर पडू नये, कमी पडू नये याची दक्षता साधारण आम्ही सगळेच जण घेतो आहोत. आणि हा सामुदायिक विवाह सोहळा करत असताना हा खरं म्हणजे माध्यमांच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक असेल, प्रिंट माध्यमांच्या माध्यमातून असेल, हा सामुदायिक सोहळा नेताना सात समुद्राकडे पडला नेण्याचं काम खरं या मान्यवरांनी केलं, त्यांचं पण मनापासून मी स्वागत करतो.
राज्यातल्या कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून जास्त अ, या ठिकाणी आतापर्यंत वधू?
यामध्ये विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि नाशिक जिल्हा यामधून सातत्याने या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सातत्याने वधूवर भाग घेतात. आणि मग जास्त सगळ्यात संख्या जर असेल तर मराठवाड्याची संख्या आपल्या भागामध्ये जास्त आहे.
माझं नाव मयुरी किसन गायकवाड आहे. तालुका वाशिम आहे, जिल्हा वाशिम आहे.
तुम्ही शिर्डी येथे लग्न करत आहात, सामुदायिक विवाह सोहळा आहे, कसं नियोजन आहे या ठिकाणी?
शिर शि इथे चांगल्या प्रकारचं नियोजन आहे. असं घरी सुद्धा असं लग्न होत होत नाही. आम्हाला इकडे येऊन खूप चांगलं वाटलं आणि खूप सुंदर प्रकारे लग्न होते इकडं.
सगळेच हे झाले.
मला इथे येऊन खूप चांगलं वाटलं.
अ, बेटी बचाव बेटी पढावचा संदेश दिला जातोय, काय सांगाल एक मुलगी म्हणून काय वाटतं?
खूप इच्छा आहे की बेटी बचाव बेटी पढाओ याची याचा संदेश या ठिकाणी लग्न होते. खूप छान वाटते मला.
लग्न करत आहात, कुठले आहात तुम्ही, तुमचं नाव काय आहे, काय
माझं नाव मनोज अशोक भोंगळे आहे. मुक्काम पोस्ट कोठारी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम इथून आलेलो आहे आम्ही. आणि मला इथं माझी इच्छा खूप होती शिर्डीमध्ये लग्न करायची. अं, आणि वि सामुदायिक विवाह सोहळा पण होता आणि त्याच्यामध्ये आम्ही भाग घेतला. आणि बेटी बचाव बेटी पढाव याच्यातून मी एवढंच सांगते की माझी पण इच्छा, मला पहिली मुलगीच हवी.
या ठिकाणी लग्न करत आहात, कसं नियोजन या ठिकाणचं आहे, काय सांगाल?
नियोजन तर सर एक नंबर आहे. असं नियोजन कोणत्याच मेळाव्यामध्ये बघितलेलं नाही आहे. बघितलं मी याच्यानंतर अगोदर पण मेळावा, पण याच्यासारखं मेळावा बघितला नाही. खूप चांगलं नियोजन.